हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार नऊ डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूपच भयानक, खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आलाय आणि कान्हा हा चक्क सखीसमोर एक्सपोज झालाय. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं? तर मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की सरकारच्या चॅलेंजमुळे सखी ही आता सखी सदन चाळीत राहायला गेली आहे आणि सखीचा गृहप्रवेश हा या चाळीमध्ये खूपच धूमधडाक्यात झाला आणि सखीच्या अपेक्षेप्रमाणे चाळीतील सगळी माणसं, मग दाभाडे मावशी, जान्हवी, सावंत काका, किरण यांनी सखीची खूप काळजी घेतली. दाभाडे मावशींनी स्वतःच्या हाताने तिला खाऊ घातलं, त्यानंतर तिच्या पायांची मालिश करून दिली आणि मग त्यानंतर सखी ही कान्हाच्या रूममध्ये रात्री झोपायला गेली. तेथे गेल्यावर तिने कान्हाचं कपाट उघडून पाहिलं आणि या कपाटामध्ये कान्हाने कामत कुटुंबियाचे फोटो चिटकवले होते, आपला सगळा प्लॅन लिहून ठेवला होता आणि सखीने हा प्लॅन पाहिलाय. सखीला कान्हाचा खरा चेहरा समजलाय की कान्हाचं उद्दिष्ट काय आहे आणि त्याने सखीशी लग्न का केलं होतं, तो सरकारसाठी का काम करतोय. त्यामुळे सखीच्या पायाखालची जमीनच सरकली. मग आता हे सगळं घडलं तरी कसं आणि यानंतर काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच सखी आणि कान्हा हे दोघे रिक्षाने सखी सदन चाळीत पोहोचतात. सखीला खूप आनंद झालेला असतो, कारण तिला सरकारच्या पिंजऱ्यातून या सखी सदन चाळीतच राहायला यायचं असतं. कान्हा रिक्षावाल्याचे पैसे देऊ लागतो. तेवढ्यात चाळीतील सगळी माणसं, दाभाडे मावशी, जान्हवी, सावंत काका, इतर सगळी माणसं तेथे पोहोचतात. जान्हवी खूपच प्रेमाने सखीच्या गालावर हात ठेवते आणि तिची चौकशी करते, तू बरी आहेस ना? सखी हो म्हणते. कान्हा रिक्षाचे पैसे देऊ लागतो तर सखी म्हणते, तू नाही पैसे द्यायचे, मी माझे माझे पैसे देते. तर कान्हा म्हणतो, नाही नाही मी देतो, असं म्हणून तो रिक्षावाल्याला पैसे देतो. तो शंभर रुपयाची नोट देतो. तर रिक्षावाला म्हणतो, नाही माझ्याकडे सुट्टे नाहीये, सुट्टे पैसे द्या. तर सखी ही चक्क रिक्षावाल्याला पाचशे रुपयांची नोट देते आणि म्हणते, सुट्टे नसतील तर राहू द्या. रिक्षावाला पैसे घेतो आणि तेथून जातो. सगळेजण सखीचं खूप कौतुक करतात. सावंत काका म्हणतात, सखी तुला सवय नाहीये ना म्हणून असं, नाहीतर नवऱ्याने पैसे दिल्यावर बायको कधीच पैसे देत नाही. सावंत काका हसू लागतात, पण सखीला मात्र काही हसू येत नाही. चाळीतली सगळी माणसं सखीचं खूप कोड कौतुक करतात आणि सावंत काका हे चाळीतील लहान मुलांना म्हणतात, वाजवा रे थाळी, आणि थाळीचा घंटानाद करत सगळेजण वाजत गाजत सखी आणि कान्हाला सखी सदन चाळीमध्ये घेऊन येतात. एखादा मोर्चा निघाला की काय अशी त्यांची अवस्था असते. त्यामुळे कान्हा आणि सखीला सुद्धा आनंद होतो. तर दुसरीकडे तेजस्विनी ही सरकारच्या कालकोठडीत बसलेली असते, खूपच हतबल, निराश होऊन. तिला आठवतं की आपण आपल्या सखीच्या किती जवळ होतो.
सखीच्या बाजूलाच तिचा बेड होता, सखीचा दृष्टिक्षेपात ती होती, पण आपल्या मुलीला आपल्याला पाहता नाही आलं. मनस्विनीने मला माझ्या मुलीला पाहू नाही दिलं म्हणून ती खूप दुःखी होते, तिला वाईट वाटतं. तेजस्विनी रडू लागते आणि म्हणते, साईबाबा तुम्ही माझ्या मुलीची आणि माझी भेट का नाही घडू दिली? मी तिचा जीव वाचवला, माझं रक्त तिला दिलं, पण माझ्या मुलीला मला एक झलक पाहायचं होतं, ती आता कशी दिसते ते पाहायचं होतं, पण तुम्ही मला ते नाही पाहू दिलं. पण आता एवढी तरी माझी प्रार्थना आहे का की माझी सखी त्या मनस्विनीच्या ताब्यात आहे, तिच्या तावडीत सापडली आहे. मी मागील अनेक वर्षांपासून तिच्या कालकोठडीत आहे. मला माझं काही नाहीये, पण मला माझ्या सखीची काळजी वाटतीये. सखीला त्या मनस्विनीच्या तावडीतून सुटू द्या, तिच्या त्रासातून तिची मुक्तता होऊ द्या, एवढीच प्रार्थना तेजस्विनी ही साईबाबांजवळ करते. मैत्रिणींनो, खरंच हा सीन खूप इमोशनल आहे. एकीकडे सरकार म्हणजेच मनस्विनी जी सखीला त्रास देण्यासाठी, तिची प्रॉपर्टी मिळवण्यासाठी काही पण करू शकते, पण दुसरीकडे सखीची खरी आई म्हणजे तेजस्विनी जी आपल्या मुलीच्या भल्यासाठी एवढा त्रास सहन करतीये, देवाकडे प्रार्थना करतीये. हा सीन नक्कीच तुमच्यासुद्धा डोळ्यात पाणी आणेल एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे कान्हा आणि सखी हे संपूर्ण चाळीतील लोकांबरोबर आपल्या खोलीजवळ पोहोचतात. त्याच वेळेस दाभाडे मावशी तेथे येते आणि सखीला विचारते, सखी तू अचानक कशी आली न सांगता? तू घरात पाऊल नाही ठेवायचं. हे ऐकून सखी, कान्हा आणि चाळीतील लोकांना मोठा धक्काच बसतो. सगळे एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागतात. सखीचा विश्वासच बसत नाही की जी दाभाडे मावशी आनंदाने स्वागत करेल असं तिला वाटलं होतं, तीच दाभाडे मावशी तिला घरात येण्यापासून नकार देतीये, तिला थांबवतेय. दाभाडे मावशी म्हणते, येथेच थांब, मी आत्ता येते. सगळेजण एकमेकांकडे आश्चर्याने पाहत असतात. तेवढ्यात दाभाडे मावशी ही भाकर तुकडा घेऊन येते आणि म्हणते, असं कसं, तुला मी अशीच घरात येऊ देईल का? इतक्या दिवसानंतर तू परत आलीये, लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा येथे आलीये, मग तुझी नजर काढायला तर हवी ना, असं म्हणून दाभाडे मावशी सखीची नजर काढते, भाकर तुकडा फेकून देते. सखीला आणि कान्हाला खूप आनंद होतो. दाभाडे मावशी जान्हवीला आवाज देते, तर जान्हवी तांदळाचं माप घेऊन येते आणि दाराजवळ ठेवते. ती औक्षणाचं ताटसुद्धा घेऊन येते. सखी आणि कान्हा या दोघांना ओवाळते. जान्हवी या दोघांना सांगते की सखी, आता तू तुझ्या उजव्या पायाने हे माप ओलांडायचं आणि त्याआधी उखाणा घ्यायचं बरं का, आमच्या कान्हाचं नाव घ्यायचं उखाण्यातून. पण सखी यासाठी नकार देते आणि म्हणते, नाही, मी माप नाही ओलांडणार. तर जान्हवी म्हणते, असं कसं, तू या घरची सून आहे, कान्हाची बायको आहे, आज तुझा गृहप्रवेश आहे, तुला तर माप ओलांडावंच लागेल. सखी दाभाडे मावशीकडे पाहते. दाभाडे मावशी तिला इशारा करते, कर सखी असं. सखीचा नाईलाज होतो. सखी ही बाजूला चप्पल काढून ठेवते, पुढे येते. तर जान्हवी म्हणते, पण माप ओलांडण्याआधी तुला उखाणा घ्यावा लागेल बरं का, आमच्या कान्हाचं मस्त नाव घ्यायचं. सखी यासाठी नकार देते. जान्हवी म्हणते, असं नाही, तुला उखाणा घ्यावाच लागेल, तू नकार नाही देऊ शकत. सखी पुन्हा एकदा नाईलाजाने दाभाडे मावशीकडे पाहते. दाभाडे मावशी तिला म्हणते, घे उखाणा.
सखीचा नाईलाज होतो आणि सखी एक खूप छान उखाणा घेते. खरं सांगायचं तर हा उखाणा छान नसतो, यातून ती आपलं दुःख मांडते. कान्हाने कसं तिला फसवलंय, कसे मुखवटे लावून तिचा विश्वासघात केलाय हे ती सांगत असते आणि या उखाण्यातूनच ती कान्हाचं नाव घेते. खूप दुःखी असते. कान्हाला सुद्धा वाईट वाटतं. सखी आणि कान्हा एकमेकांकडे पाहतात. हे दोघे दुःखी आहे हे सर्वांनाच समजतं. किरण, सावंत काका, चाळीतील इतर माणसांना सुद्धा खूप वाईट वाटतं की हे दोघे किती दुःखी आहे. सखीचा उखाणा झाल्यानंतर जान्हवी कान्हाला म्हणते, आता तू उखाणा घ्यायचा. आणि कान्हा हा सुद्धा एक खूप सुंदर उखाणा घेतो. पण कान्हाच्या उखाण्यामध्ये कान्हा हा सखीला सुचवतो की हे दुःख जे आहे, तुझा जो त्रास आहे तो मी नक्कीच दूर करेल, मला फक्त तुझी साथ हवी आहे, तुझा विश्वास हवा आहे. पण सखीचा मात्र कान्हावर विश्वास नसतो. सखी ही खूप दुखावली गेलेली असते. ती कान्हाकडे खूप दुःखी होऊन पाहते. कान्हा तिच्याकडे विश्वास मागत असतो, थोडा वेळ मागत असतो, पण सखी ते द्यायला काही तयार नसते. या दोघांचेही उखाणे होतात. दाभाडे मावशी म्हणते, आता हे माप ओलांड आणि घरामध्ये ये. सखी माप ओलांडते. सगळेजण टाळ्या वाजू लागतात. सर्वांना खूप आनंद झालेला असतो. सखी आणि कान्हा गृहप्रवेश करतात. सावंत काका चाळीतील इतर लोकांना म्हणतात, चला चला, आता तुमचं काही काम नाहीये, आपल्या सखी वहिनीला आणि कान्हाला आराम करायचा आहे, तुम्ही घरी जा. सगळेजण घरी जातात आणि सावंत काका रूममध्ये जाऊ लागतात. तर किरण त्यांना पकडतो आणि म्हणतो, सावंत काका तुम्हाला सुद्धा आरामाची खूप गरज आहे, चला तुम्ही सुद्धा आराम करायला. सावंत काका म्हणतात, हो खरंय खरंय, मला सुद्धा आरामाची गरज आहे. आणि हे दोघेही तेथून जातात. संध्याकाळ झालेली असते. इकडे सरकारच्या बंगल्यामध्ये सगळेजण मस्त जेवण करत असतात. पण सखी घर सोडून गेलीये, त्यामुळे गौतमला तिची खूप आठवण येत असते आणि गौतम काही जेवत नाही. उर्मिला त्याला म्हणते, अहो तुम्ही जेवण करून घ्या. पण गौतम जेवणास नकार देतो. उर्मिला चिडून म्हणते, तुम्हाला का नाही जेवायचंय, सखी तिच्या सासरी गेलीये, मग तुम्ही काय नेहमीचे उपाशी राहणार आहे का, जेवून घ्या, गुपचूप जेवून घ्या, असं म्हणून ती गौतमला हट्ट करू लागते. सरकारला खूप राग येतो आणि सरकार उर्मिलावर ओरडून म्हणते, बस झालं, तो काय दोन दिवस जेवला नाही म्हणजे काय मरणार नाही, आणि त्याला उपाशी मरायचं असेल ना तर मरू दे, पण जेवताना मला शांती हवी आहे, ही फालतूची रुसवा फुगी नकोय. गौतमला खूप राग येतो आणि तो सरकारला म्हणतो, तुम्हाला असं वाटत नाहीये का की सगळा क्रमच चुकलाय? सरकार त्याच्याकडे आश्चर्याने पाहते. तर गौतम सरकारला म्हणतो, जर तुम्ही लग्नाच्या दिवशीच सखीची पाठवणी केली असती तर ती किती सुखी असती, पण तुम्ही तसं नाही केलं. तुम्ही तिच्या मनाविरुद्ध तिला या घरात ठेवून घेतलं आणि मग त्यानंतर त्या कान्हाचा खरा चेहरा सखीसमोर आणला, त्यामुळे सखी आणखीनच दुःखी झाली.
सखीला तुम्ही या घरात डांबून ठेवलं, त्यानंतर सखीचा ॲक्सिडेंट झाला, सखी ही दुःखी दुःखी होऊन या घरात परत आली, तर तुम्ही तिला त्या पेपर्सवर सह्या करायला सांगितल्या आणि मग तिच्या मनाविरुद्ध तिला पुन्हा एकदा त्या चाळीत पाठवलं आणि आता असं सांगितलंय की या घरात परत यायचं नाही. याचा अर्थ सखी आता या घरातही खुश राहणार नाही आणि त्या चाळीतसुद्धा खुश राहणार नाही. त्या नालायक माणसाबरोबर ती कसा संसार करणार? तुम्ही सखीच्या आयुष्याचं खूप मोठं नुकसान केलंय. सरकार काहीच बोलत नाही. गौतम चिडून म्हणतो, तुमच्याशी बोलून तरी काय फायदा आहे? या घरात असं कुणीच नाहीये की ज्याला असं वाटतं सखीचं भलं व्हावं. सगळे फक्त तिच्या प्रॉपर्टीचे लचके तोडायला तयार आहे. तिची प्रॉपर्टी मला कधी मिळेल याची वाट पाहून बसलाय आणि तुमच्यासारख्या माणसांबरोबर मला काहीच नाही बोलायचंय, असं म्हणून गौतम रागारागाने तेथून निघून जातो. सरकार काहीच बोलत नाही. तर मीनाक्षी परशुरामला विचारते, तुम्हाला काय वाटतं, सखी एक महिन्याच्या आत या घरी परत येईल का? तर तो म्हणतो, नाही नाही, मला नाही असं वाटत, कारण सखीला त्याच चाळीत जाऊन राहायचं होतं, त्यामुळे ती पुन्हा परत कधीच येणार नाही, ती त्या चाळीतच राहील आणि हे चॅलेंज जिंकेल. मीनाक्षी म्हणते, हो मला सुद्धा असंच वाटतंय, हे चॅलेंज सखीच जिंकणार आणि या घरात परत कधीच येणार नाही. सरकारला खूप राग येतो आणि ती या दोघांना म्हणते, तुम्हाला कुणी मत विचारलंय का? तुमची तेवढी लायकी आहे का स्वतःचं मत सांगायची? तुम्ही या घरात फक्त फुकटचं खायला आहात, त्यामुळे ते फुकटचं खायलाच तोंड उघडायचं, स्वतःचं मत द्यायला तोंड नाही उघडायचं आणि गप्प बसायचं. मीनाक्षी आणि परशुरामला खूप राग येतो, पण हे दोघेही तो राग गिळून घेतात आणि काहीच बोलत नाही. सरकार चिडून म्हणते, तुम्हाला दोघांना असं वाटतंय ना की सखी या घरात परत कधीच येणार नाही, मी तुम्हाला चॅलेंज देते की फक्त दोन दिवसात सखी परत येईल आणि तुम्हाला या घरात दिसेल. हे ऐकून मीनाक्षी आणि परशुरामला मोठा धक्काच बसतो, पण सरकारला कॉन्फिडन्स असतो की सखी सखी सदन चाळीत नाही राहू शकणार आणि दोन दिवसात ती घरी परत येईल. तर दुसरीकडे सखी सदन चाळीत सखीची मात्र मजा सुरू असते, कारण दाभाडे मावशींनी तिच्यासाठी खास जेवण बनवलेलं असतं. भाकरी, मेथीची भाजी आणि गुलाबजामुन असतात. सखी आणि कान्हा जेवायला बसलेले असतात. तेव्हा जान्हवी सखीला म्हणते, सखी तुला हे जेवण आवडेल ना? तर दाभाडे मावशी जान्हवीला म्हणते, का नाही आवडणार, सखी आपल्यासारखी तर आहे आणि तिला माझ्या हातचं जेवण खूप आवडतं. सखी हो म्हणते आणि स्माईल करते. दाभाडे मावशी तिला म्हणते, चल सखी आता मस्त पोटभर जेव. त्यामुळे सखीला सुद्धा आनंद होतो. जान्हवी म्हणते, हो पटकन जेवण कर आणि त्यानंतर आम्हाला आईस्क्रीमची पार्टी हवी आहे बरं का. हे ऐकून सखीला खूप धक्का बसतो, कारण तिला आठवतं की जेव्हा सरकारने तिला चॅलेंज दिलं होतं तेव्हा सांगितलं होतं की तू माझ्या प्रॉपर्टीतला एक पैसाही नाही वापरायचा आणि त्या चाळीत राहून दाखवायचं, आणि पैसे न वापरता आता या सर्वांना कशी पार्टी द्यायची हाच प्रश्न सखीला पडतो. कान्हाला सुद्धा हे आठवतं आणि कान्हा जान्हवीला म्हणतो, नको नको, सखी आत्ता त्या चाळीत आली आहे ना, मग तिने नको पार्टी द्यायला, तिच्यावरची पार्टी मी देतो, मी तुम्हाला आईस्क्रीमची पार्टी देणार.
त्यामुळे सावंत काका चांगलेच खुश होतात आणि म्हणतात, हो हो कान्हा तूच पार्टी दे, सखीला सवय नाही ना नवऱ्याने तिच्यासाठी खर्च करण्याची, हळूहळू तिला सवय होईल. तर सखी चिडून म्हणते, नाही सावंत काका मीच पार्टी देणार, कान्हाने माझ्यासाठी खर्च करण्याची काहीच गरज नाहीये. जान्हवी म्हणते, पण आमच्या सावंत काकांना सवय, ते त्यांच्या बायकोसाठी खूप खर्च करत असतात. सगळेजण सावंत काकांवर हसतात. सखीला सुद्धा खूप आनंद होतो. सरकारच्या घरात जेवताना जी स्मशान शांतता असते, सगळेजण मनात एक आणि तोंडावर एक असतं, पण इथे तसं काहीच नसतं. दाभाडे मावशींच्या घरी अन्नात सुद्धा गोडवा आहे आणि माणसांमध्ये सुद्धा गोडवा आहे. सगळेजण एकमेकांची चेष्टा करतात, हसून खेळून जेवण करतात, म्हणून हे वातावरण सखीला खूप छान वाटतं. दाभाडे मावशी मला तिला म्हणते, सखी चला आता बस झालं, जेवण करून घे. सखी तिचा उजवा हात उचलते, पण तिच्या हाताला प्लास्टर असतं, तर डाव्या हाताने तिला जेवायची सवय नसते. आता मी जेवण कसं करायचं हाच प्रश्न सखीला पडतो. दाभाडे मावशींनाही समजतं आणि त्या विचारतात, सखी तू कशी जेवण करणार? मी कान्हाला सांगते, कान्हा तिला भरवेल, तो तिला खाऊ घालेल. हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो. सखी म्हणते, नाही नाही मी माझ्या माझं खाईल, त्याने मला भरवण्याची गरज नाहीये. पण दाभाडे मावशी तिला समजून सांगते, असं कसं, कान्हा तुझा नवरा आहे, तो तुला भरवेल, तू असं काही करू नको. कान्हा हा पहिला घास घेतो आणि सखीला भरू लागतो, पण सखी त्याच्याकडे रागारागाने पाहते. कान्हा तिला डोळ्याने खुणावतो की जेवून घ्या. सखी तोंड उघडते, कान्हा तिला घास भरवतो, तर सखी ही जाणून बुजून त्याचा बोटच चावते. कान्हाला खूप त्रास होतो आणि सगळेजण सखीकडे आश्चर्याने पाहतात की सखीने चक्क कान्हाचं बोट चावलंय. कान्हा सुद्धा आश्चर्याने पाहतो, तर सखी त्याच्याकडे रागारागाने पाहते. दाभाडे मावशी म्हणते, ठीक आहे ठीक आहे कान्हा, तू नको भरू, मी आता सखीला भरवते. तर कान्हा म्हणतो, दाभाडे मावशी तुम्ही भरवा, पण थोडं सावधानतेने, त्या खूप जोरात चावतात बरं का. दाभाडे मावशी म्हणते, ते फक्त तुझ्यासाठी, ती मला नाही चावणार. आणि दाभाडे मावशी सखीला खूप प्रेमाने भरवते. सखीच्या डोळ्यात पाणीच येतं, कारण लहानपणानंतर तेजस्विनीनंतर आज पहिल्यांदाच इतकं प्रेमाने आईच्या मायेने तिला कुणीतरी भरवलेलं असतं. त्यामुळे सखी खूप खुश असते आणि तिच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू येतात आणि तिचा हा आनंद पाहून कान्हा सुद्धा खूप खुश होतो. सखीच्या चेहऱ्यावर खूप दिवसानंतर लग्नानंतर त्याला आनंद, समाधान, सुख दिसत असतं. तर इकडे परशुराम आणि मीनाक्षी या दोघांची बडबड सुरू असते. मीनाक्षी परशुरामला विचारते, तुम्हाला काय वाटतं आता सखी आणि सरकारच्या चॅलेंजचं काय होईल? तर परशुराम म्हणतो, मी कन्फ्यूज झालोय, मला समजतच नाहीये की सखीने हे घर सोडून जाणं आपल्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे, आपल्या फायद्याचं आहे की आपल्या तोट्याचं आहे. मीनाक्षी त्याला सांगते, सखीने हे घर सोडून जाणं आपल्या फायद्याचंच आहे, कारण सखीबरोबर तो कान्हासुद्धा हे घर सोडून गेलाय ना, आणि जोपर्यंत तो या घरात होता तोपर्यंत आपल्या डोक्यावर घिरट्या मारत राहायचा, आपल्याला ब्लॅकमेल करायचा. आता तो या घराबाहेर गेलाय तर आपण मोकळा श्वास घेऊ शकतो. आणि जर सखीने हे चॅलेंज पूर्ण केलं तर संपूर्ण प्रॉपर्टी ही सखीच्याच नावावर असेल आणि सखीकडून ही प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेणं आपल्याला जास्त सोपं जाईल. पण जर सखी चॅलेंज हरली तर संपूर्ण प्रॉपर्टी सरकारच्या नावावर होईल आणि मग सरकारकडून ही प्रॉपर्टी आपल्या नावावर करणं आपल्याला काही शक्य होणार नाही. त्यामुळे जे काही होतंय ते एकदम फायद्याचं आहे आपल्या आणि एकदम योग्य घडतंय. परशुराम म्हणतो, हो मला सुद्धा असंच वाटतंय, कारण सरकारचं कन्फ्युजन झालंय. सरकारला असं वाटतंय की जसं तिला ही प्रॉपर्टी, संपत्ती, गाड्या, ऐश्वर्य, बंगला हे सगळं हवंय, तसंच सखीला सुद्धा हवंय. पण सरकारला हे माहीत नाहीये की सखीला ही प्रॉपर्टी नकोय, पैसा, गाड्या, घोड्या, ऐश्वर्य नकोय, तर तिला प्रेम हवंय, आपुलकी हवीये, प्रेमाची माणसं हवीये आणि सखी सदन चाळीमध्ये तिला ते सगळं मिळणार आहे. त्यामुळे सखीच हे चॅलेंज जिंकेल आणि सरकार हे चॅलेंज हरेल. मीनाक्षी म्हणते, हो खरंय, सखीला प्रेम हवंय, ती प्रेमाची भुकेली आहे, प्रॉपर्टीची नाही. आणि जर सखी हे चॅलेंज जिंकली ना तर ते आपल्या पथ्यावरच पडेल. त्यामुळे हे दोघे चांगलेच खुश होतात, कारण सखी हे चॅलेंज जिंकल्यावर तिच्याकडून ही प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेता येईल असा त्यांचा गोड गैरसमज झालेला असतो. तर इकडे सखीचं जेवण झालेलं असतं. दाभाडे मावशी तिला म्हणते, दाखव मी तुझ्या पायाला मालिश करून देते म्हणजे तुला शांत झोप लागेल. तर सखी म्हणते, नाही मावशी, तुम्ही माझ्या पायाला मालिश करून देऊ नका. दाभाडे मावशी म्हणते, गप्प बसायचं आणि गुपचूप मालिश करून घ्यायची. आणि ती सखीच्या तळपायाला मालिश करू लागते, खूप प्रेमाने तिची काळजी घेत असते. तेवढ्यात कान्हा आणि किरण तेथे येतात. कान्हा म्हणतो, हो मावशी, चांगली मालिश करून द्या म्हणजे तेवढ्या शांत झोपतील. सखी कान्हाकडे रागाने पाहते. तर दाभाडे मावशी किरणला विचारते, किरण तू आज रात्री कोठे झोपणार आहे? तर किरण म्हणतो, माझ्या नेहमीच्या ठिकाणी, याच खोलीमध्ये. तर दाभाडे मावशी त्याला म्हणते, नाही नाही, आता सखी आणि कान्हाचं लग्न झालंय ना, ते दोघे या रूममध्ये झोपतील, तू गुपचूप गच्चीवर झोपायचं. हे ऐकून किरणला मोठा धक्काच बसतो. तो विचारतो, मी गच्चीवर झोपायचं का? तर दाभाडे मावशी म्हणते, हो तू गच्चीवर झोपायचं. तर कान्हा म्हणतो, नाही नाही मावशी, असं कशाला, तुम्ही सखीला तुमच्याच खोलीत झोपायला सांगा ना. पण दाभाडे मावशी त्यासाठी नकार देते आणि म्हणते, नाही असं नाही चालणार, सखी ही याच रूममध्ये झोपणार कान्हाबरोबर आणि तू गच्चीवर झोपायचं. तर किरण म्हणतो, मला तर असं वाटलं होतं की सखी फक्त गृहप्रवेशासाठी येथे आली आहे आणि त्यानंतर सरकारच्या बंगल्यावर परत जाणार आहे, पण आता सखी वहिनी येथेच राहणार आहे का? ठीक आहे, मग मी गच्चीवर झोपायला जातो. सखी म्हणते, नाही नाही मावशी, तशी काही गरज नाहीये, मी तुमच्याबरोबर तुमच्या खोलीत झोपते ना. पण दाभाडे मावशी त्यासाठी नकार देते आणि म्हणते, नाही, सखी ही कान्हाबरोबर त्याच्या खोलीमध्येच झोपणार.
तर कान्हा म्हणतो, दाभाडे मावशी पण आमच्या संसाराला गरजेच्या वस्तू नाहीये ना. गोधडी आहे तर उशी नाहीये, उशी आहे तर त्यात कापूस नाहीये, दार उघडलं तर थंडी वाजते, बंद केलं तर उघडतं, खिडकी नाही लावली तर डास गुणगुण करतात, आणि भांडे पण नाहीये, किचन पण नाहीये, सखी कशी राहणार? या सगळ्या वस्तू आल्या की मग आम्ही एकत्र राहू. दाभाडे मावशी म्हणते, तुला जे काही हवंय ना ते माझ्याकडून घेऊन जा आणि या बाकीच्या वस्तू उद्या मार्केटमधून घरी आणायच्या आणि तुमचा संसार थाटायचा. त्यामुळे सखी आज तुझ्या खोलीतच झोपणार एवढं लक्षात ठेवायचं, आणि तू किरण तू गच्चीवर जायचं. त्यामुळे किरण खूप दुःखी होतो आणि तो म्हणतो, कान्हा खरंच मी तुला खूप मिस करेल, आपण दोघांनी जो वेळ एकत्र घालवलाय ना तो मला खूप आठवेल, I miss you. तर कान्हा त्याला म्हणतो, हो हो ठीक आहे, वर गेलास की मला चिठ्ठी पाठव. किरण विचारतो, पिनकोड काय तेवढं सांगून जा. कान्हा म्हणतो, बस झाली चेष्टा, आता जा झोपायला. तर किरण सखीला म्हणतो, वहिनी माझ्या कान्हाला सांभाळून घ्या आणि तुम्ही जास्त सांभाळून राहा, असं म्हणून तो हसतो आणि तेथून निघून जातो. तर कान्हा हा पुन्हा एकदा दाभाडे मावशीला म्हणतो, दाभाडे मावशी तुम्ही सखीला तुमच्याच खोलीमध्ये झोपायला सांगा ना. पण दाभाडे मावशी त्यासाठी नकार देते आणि म्हणते, एकदा नाही म्हटलं ना गुपचूप तिला खोलीमध्ये घेऊन जायचं आणि दोघांनी एकत्र झोपायचं. त्यामुळे कान्हाचा नाईलाज होतो. सखीसुद्धा कान्हाकडे रागारागाने पाहत असते. मैत्रिणींनो, खरंच आजचा एपिसोड खूप भारी होता, कारण सखीला जे हवं होतं ते मिळालंय. ती सखी सदन चाळीत राहायला गेली आणि पहिल्याच दिवशी तिच्या अपेक्षेप्रमाणे चाळीतील लोकांनी तिला फुलासारखं जपलंय, तिचा गृहप्रवेश करून घेतला. त्यानंतर दाभाडे मावशीनी तिच्या आवडीचं जेवण बनवलं, स्वतःच्या हाताने तिला जेवू घातलं, मग तिच्या पायांना मालिश करून दिली. जे का आईने करायला हवं सरकारने करायला हवं. खरं सांगायचं तर सरकार तिची आई नाहीये, पण दाभाडे मावशीचं तिच्याशी कोणतंही रक्ताचं नातं असताना ती सखीसाठी एवढं करतीये आणि सरकार ही सखीची सख्खी मावशी आहे, तरीसुद्धा पैशांसाठी प्रॉपर्टीसाठी ती सखीशी एवढं वाईट वागतीये. पण सखीला जे हवं होतं, मायेची प्रेमाची माणसं, प्रेम, ते सगळं तिला चाळीत मिळतंय, त्यामुळे सखीसुद्धा खुश आहे. आजचा एपिसोड तर खूप भारी होता, पण पुढील एपिसोड अजून भारी असणार आहे, कारण या मालिकेच्या पुढील एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. कान्हाचं सत्य सखीला समजणार आहे. मग हे सगळं कसं घडणार आहे? तर मैत्रिणींनो, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कान्हा हा सखीला घेऊन तिच्या खोलीमध्ये येईल. त्यावेळेस सखी ही चप्पल काढून आतमध्ये जात असेल, पण सखीचा तोल जाणार, सखी ही खाली पडणार, पण त्याच वेळेस कान्हा तिला सावरेल आणि हे दोघेही एकमेकांच्या खूप जवळ असतील, एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातील. पण सखी भानावर येईल, कान्हाला स्वतःपासून दूर करेल आणि रूममध्ये येईल. कान्हा तिला खुर्चीवर बसायला सांगणार आणि म्हणेल, तुम्ही थांबा, मी तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या वस्तू घेऊन येतो, असं म्हणून तो रूमच्या बाहेर जाईल.
सखी ही रूममध्ये बसलेली असेल आणि विचार करेल, कान्हा बॅग तर घेऊन येईल पण मी माझे कपडे कुठे ठेवायचे, कपडे ठेवायला कुठे जागा आहे असा विचार करत असतानाच सखीला कपाट दिसणार आणि या कपाटात ती कपडे ठेवण्याचा विचार करेल. कान्हा हा अजून बाहेरच असेल. सखी या कपाटाजवळ जाणार आणि हे कपाट उघडणार आणि कपाट उघडताच तिला मोठा धक्काच बसेल. कान्हा सुद्धा तेथे येईल आणि तो सुद्धा खूप घाबरणार. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की या कपाटामध्ये कान्हाने आपला प्लॅन लावून ठेवलाय. संपूर्ण कामत कुटुंबियांचे फोटो, त्यांची माहिती आणि त्यांच्याबरोबर काय करायचंय हे सगळं त्याने लिहून ठेवलंय. आणि आता सखीने हे पाहिलंय, त्यामुळे सखीला मोठा धक्का बसलाय. मग सखी कान्हाला याचा जाब विचारणार आणि चाळीतील पहिल्या दिवशी कान्हा सखी आपला आपलं सगळं सत्य सांगेल का की त्याचं खरं नाव काय आहे आणि तो हे सगळं का करतोय. म्हणजेच आता मालिकेत खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. तर तुम्हाला सुद्धा हे पाहायला आवडेल ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.